तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ई पा ई epikpahani करायची होती, पण ई पीक ई पीक पाहणीचं सर्व्हर डाऊन आहे. तर सर्व शेतकऱ्यांना माहिती की ई पीक पाहणीचं पाणी एक ऑगस्टपासून चालू झालेले आहे, पण सर्व्हर तेव्हापासून चालू म्हणजे डाऊनच आहे, चालूच नाही. आणि आपली शासकीय सरकार तर म्हणतं आहे की बाबा नियमानुसार त्यांच्या मुख्यमंत्री म साहेब म्हणतात की ई पीक पाहणी झाल्याशिवाय तुमचा क्लेम करता येत नाही आणि तुम्हाला कोणताही लाभ देता येत नाही. तर आपलं कापूस असेल, सोयाबीन असेल, तर आपल्या मूग, तूर, आपले प्रत्येक पिकं असतील ती आपली ई पीक पाहणी झालेली पाहिजे, कारण की आपल्या सातबारावर दिसणार नाही कोणता आपला पेरा केलेला आहे आपण ते. तर आपलं भरपूर नुकसान होईल आहे, पण आपल्याला ई पीक पाहणी करता येणार नाही. आणि हे सरकारचे अधिकाऱ्यांना मी त्या दिवशी तलाठी साहेब आले ते त्यांना विचारलं, तर बाबा ते म्हणतात की दिवसा तुम्ही ऑफलाईन करा आणि संध्याकाळी तुम्ही शेतात जाऊन ऑनलाईन करा. म्हणजे शेतकऱ्याला काही कामच नाहीत का आपल्याला? शेतकऱ्यांनी दिवसभर ई पीक पाहणीला ते पोर्टलवर सारखं तेच करत बसायचे का? ई पीक पाहणीचंच पोर्टल बघत बसायचे का दिवसभर? पोर्टल जर चालू केलं तर घंटा घंटा दोन दोन घंटे नुसतं गोल गोल फिरतं आहे आणि ह्या टायमिंगमध्ये शेतीचे भरपूर कामं असतात, त्यामुळं शेतकऱ्याला एक एक मिनटाचं दोन दोन मिनटाचं पडलेलं असतं आहे. आणि हे अधिकारी म्हणतात की तुम्ही बाबा दिवसा तुम्ही ऑन ऑनलाय ऑफलाईन करा आणि संध्याकाळी ऑनलाईन करा. म्हणजे शेतकऱ्याला संध्याकाळी पण कामावर लावा तुम्ही आणि तुम्ही अधिकारी मस्त दिवसभर इकडे तिकडे फिरा. अशा पद्धतीचे ह्या शेतकऱ्या ह्या शासनाचं धोरण आहे. तर हे बघू शकता आता ह्या ब किती पाणी झालं ह्या सोयाबीनमध्ये बघितलं आपण, तर हे बघू शकता हे किती पाये चाललेत, हे ठळगेचे ठळगे बसायलेत आपले, हे सोयाबीन पिवळी पूर्णतः चालली. तर आता ह्याचा क्लेम करायचा आहे, हे मला अगोदर ह्याच्या आपल्या ई पीक पाहणीला घ्यावं लागेल, पण हे पोर्टलच चालत नाही. तर मला या अधिकाऱ्यांना विचारायचं आहे की बाबा हे बघू शकता तुम्ही इतके आमचं नुकसान होईल हे अशा पद्धतीने. तर आता ह्याचा अगोदर तुमचा ई पीक पाहणी करावं लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे अधिकारी म्हणतात की ई पीक पाहणी तुमची झाल्याच्यानंतर तुम्हाला तरी पण क्लेम करता येणार नाही, कारण की हा क्लेम कापणीच्या वेळेस ज्यां जो जे क्लेम करतील त्यांचाच ग्राह्य धरला जाईल. आत्ता ह्या पिकाच्या अवस्थेत ह्या सध्याच्या अवस्थेमध्ये पिकाचा क्लेम धरला जाणार नाही. तर मला सांगा आता ह्या पिकाचं आत्ता नुकसान झालेलं आहे, हे काढायला येईल का? हे मला शासनाने उत्तर द्यावं की ह्याला काय येणार आहे आता. हे आता सध्या तर जळून चाललं आहे आणि हे पीक काय येणार आहे पुन्हा नंतर ह्या पिकामध्ये, आणि कशाचं कापणी करायची ह्या शेतामध्ये? असं जर पद्धतीचं जर सगळं जळून खाक होईल. हे बघू शकता हे कसं सुकायलं आहे. आता हे इथं सुकलं आहे, हे पण सुकायला लागलेलं आहे, ह्यामध्ये पाणी सगळं, हे माझ्या क्षेत्रामध्ये पूर्णतः पाणी आहे आणि यामध्ये अशा पद्धतीने सोयाबीन जळून खाक होईल.
पाण्यामुळं. आणि आता ह्याची क्लेम नाही केला तर मग पुन्हा कधी ह्याची कापणी कशी करणार? हे पिकच येणार नाही, मग कशी कापणी करायची आणि मग कसं धरणार तुम्ही आमचा क्लेम? त्यामुळं ह्या अशा पद्धतीत चुकीचे धोरण हे सरकार लाभवत आहे, लादत आहे शेतकऱ्यावर. आणि फक्त शेतकऱ्याच्या बाबतीत म्हणलं तर ह्या सरकारला कसल्याही भान नाही राहिलेलं. शेतकऱ्याच्या बाबतीत कसल्याही प्रकारचं शासन लक्ष देत नाही. त्यामुळं मला कळकळीची विनंती शेत मुख्यमंत्री महोदयांना की बाबा अशा पद्धतीने आमचं नुकसान होतं आहे शेतकऱ्यांचं, हे लवकरात लवकर तुमची ई पीक पाहणी कसल्या पद्धतीत काही करा तुम्ही, पण लवकर चालू करा ई पीक पाहणी आणि आमचे क्लेम घ्यायला. मग तुम्ही जर अगोदर सांगितलं असतं तर आम्ही तुमचा विमाच भरला नसता, कारण की आमचे दोन दोन चार चार हजार रुपये आमच्यापाशी काही लई झालेले नाहीत की आम्ही भरून तुम्हाला पुन्हा ही अशी वाट बघायची. आम्ही आमचं नुकसान होतं आहे म्हणून आम्ही अगोदर भरलेले असते आणि तरी पण तुम्ही पुन्हा क्लेम नाही होणार, असं नाही होणार, तसं नाही होणार, हे चुकीचं आहे. अगोदर सांगायला पाहिजे होतं शासनाने, तर ह्याचा मला लाभ भेटायला पाहिजे. सर्वच शेतकऱ्यांचं असे नुकसान झालेलं आहे, हे शेतकऱ्यांचं लवकरात लवकर शासनाने हे याची तक्रार घ्यायला पाहिजे आणि हे समस्येचं निवारण करायला पाहिजे.